शहरवासियांसाठी आनंदाची बातमी, आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून कमी दाबानं पाणी पुरवठा होत असल्याचा प्रश्न कायमचा मिटला. शहरातील सर्वच भागामध्ये पाणी पुरवठा रोबोटिक तंत्रज्ञानमुळे मुबलक दाबानं होणार. शहरवासियांसाठी आनंदाची बातमी आहे. कमी दाबानं पाणी पुरवठा होतो अशी नागरिकांची ओरड आता थांबणार आहे. यावर आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून तोडगा काढण्यात आलाय. रोबोटिक पद्धतीमुळे शहरातील जवळपास सर्वच भागामध्ये पाणी पुरवठा हा मुबलक दाबानं करण्याचं काम सुरू करण्यात आलंय. पाहुयात काय आहे हे तंत्रज्ञान. शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न नेहमीच ऐरणीवर असतो. त्यातच शहरातील अनेक भागात होणारा पाणी पुरवठा हा कमी दाबानं होत असल्याच्या तक्रारी किंवा दूषित पाणी येण्याच्या तक्रारीमध्ये भरमसाठ वाढ झाली होती. यावर उपाययोजना करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी एका कंपनीला रोबोटिक पद्धतीनं पाईपची तपासणी करण्याचं काम सोपवलं. सदर काम मागील सुमारे दीड ते दोन महिन्यांपासून सुरू करण्यात आलंय. या कामाच्या पद्धतीत पाईपच्या आतील भागाची तपासणी सामान्यतः कॅमेरा वापरून पूर्ण केली जाते, जी भूमिगत पाईप्सच्या आतील व्हिडिओ फुटेज रेकॉर्ड करते, ज्याला पाईप तपासणी कॅमेरा देखील म्हणतात. क्रॉलर कॅमेरे हे मजबूत रिमोटनं कंट्रोल केलेले इन्स्पेक्शन रोबोट आहेत, जे चाकांच्या सहाय्यानं पाईपमधून मार्गक्रमण करतात. पाईपच्या आतील भागावर प्रकाश टाकण्यासाठी त्यांच्याकडे सामान्यतः मजबूत प्रकाश स्रोत असतो आणि ते केबलद्वारे पृष्ठभागावरील वाहनाशी जोडलेले असतात, जे व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी वाहनाच्या संगणकावर परत पाठवतं. रोबोटला ऑपरेटरद्वारे नियंत्रित केलं जातं. त्याच्या संगणक मॉनिटरवर थेट व्हिजनद्वारे आतील परिस्थिती निदर्शनास येते. सदर कॅमेरे एकशे वीस मीटर आणि दोनशे पन्नास मीटर इतक्या आत लांबपर्यंत जाऊन पाईपमधील अडचणी शोधून काढू शकतात. पाईप तपासणी दरम्यान गोळा केलेले फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून पाईपच्या आतील अडचणी दिसून येतात. त्या किती अंतरावर आहेत याचा अचूक अंदाज येत असल्यानं दुरुस्ती अचूक केली जाते. आता रोबोटिक पद्धतीमुळे शहरातील जवळपास सर्वच भागामध्ये पाणी पुरवठा हा मुबलक दाबानं करण्याचं काम सुरू करण्यात आलंय. ही शहरवासियांसाठी आनंदाची बातमी आहे. कमी दाबानं पाणी पुरवठा होतो अशी नागरिकांची ओरड आता नक्कीच थांबणार आहे. यावर आयुक्त जी श्रीकांत यांनी ADN सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
आज अ, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अंतर्गत आपण अ, जे पाणी पुरवठा ज्या ज्या ठिकाणी पाईपलाईनद्वारे केलं जातं ते फार जुन्या यंत्रणा आहेत आणि अ, विविध नागरिकांच्या समस्या ते प्रामुख्याने पाणी येत नाही, कमी दाबाने येतं किंवा ड्रेनेज मिश्रित पाणी येतं, असे विविध तक्रारीचा निराकरण यापूर्वी पारंपरिक पद्धतीने जे ट्रायल अँड एरर मेथडने इकडे खोदा तिकडे खोदा, मग शेवटी कधीकधी एक एक वर्ष पासून पर्यंतसुद्धा प्रॉब्लेम सॉल्व केले गेलेले नाही आहे. परंतु एक एक दीड वर्षानंतरसुद्धा प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाल्यामुळे लोकांना ते अडीअडचणी व्हायचं, ते हे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचे नाही. मग यासाठी आधुनिक तंत्रज्ञान ते वापर करून आपण सॉलिनस कंपनी जे रोबोटचे जे आहेत, जसं आपण एखादा ऑपरेशन जसं असतं एंडोस्कोपी वगैरे करून जसं करतात, तसेच एक एंडोबोट जे एक रोबोट आहे त्यामध्ये वापर करून जे पाईपलाईनमध्ये पाठवून आपण त्या ठिकाणी शोधलं गेलं आणि विविध ठिकाणी जे समस्या आहेत आम्हाला एक्झॅक्टली कुठे प्रॉब्लेम आहे ते लक्षात आलं आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यामुळे आज जवळपास आठशे घरांना आपण फायदा देऊ शकलो. त्यामध्ये जवळपास चार हजार लोकांना गेले एक महिन्यामध्ये आपण त्यांच्या पाणीच्या समस्या आपण निराकरण करू शकलो. तो त्यामुळे आता ह्यापुढे मी नागरिकांना आवाहन करणार आहेत की ज्या ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी पुरवठा आपण करतो आहे, ते चार दिवसांनी करतो किंवा कुठे पाच दिवसांनी करतो, त्या ठिकाणी जर असे ड्रेनेज मिश्रित पाणी असेल किंवा कमी दाबाने पाणी येणार आहे, हे विविध कारण आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अनधिकृत जे कनेक्शन्स आहे किंवा कधी कधी मुळं त्या ठिकाणी गेलं किंवा दगड त्या ठिकाणी सापडले, ते असे विविध समस्या आम्हाला लक्षात आलं आणि एक्झॅक्टली ज्या ठिकाणी समस्या आहे त्या ठिकाणी खोदून त्या समस्याचं आपण निराकरण गेल्या एक महिन्यामध्ये करू शकलो. आणि आता ह्या पुढे ह्या यंत्रणांनी नागरिकांना जे पाणी पुरवठ्याच्या समस्या जे आहे, जे कमी दाबाचं पाणी न येण्याचा किंवा ड्रेनेज मिश्रितचं पाणी, हे आम्ही आधुनिक तंत्रज्ञान वापर करून ते पाणीच्या समस्या सोडवल्या जाणार आहे. तो यामुळे जे विशेष करून जे वेळ वाचलं, एक्झॅक्टली समस्या कुठे आहे, म्हणजे आजारी आजार पा माहिती होता परंतु एक्झॅक्टली कशाची आजार आहे हे आम्हाला माहिती नसायचं. पारंपरिक पद्धतीने करत असल्यामुळे ते वेळ वाया जात होता, पैसे वाया जात होता, लेबर त्या ठिकाणी वाया जात होता. आता या सर्व या योजनामुळे पैशाची बचत झाली, वेळेची बचत झाली आणि लोकांच्या समस्या तातडीनं निराकरण झाली. आणि यासोबतच जे अनधिकृत कनेक्शन्स कुठे कुठे आहे हे पण आपल्याला सापडायला लागलं. त्यांना दंड आकारून त्याला नियमितीकरण करून घेण्याचंसुद्धा मी आवाहन करतो. आणि ह्यापुढे आम्ही अजून कडक होणार आहेत. ज्या ठिकाणी अनधिकृत कनेक्शन्स सापडलं जाईल त्या ठिकाणी अजून जास्त दंड आम्ही आकारू. त्यामुळे लोकांना मी आवाहन करेल, ज्यांचे अनधिकृत कनेक्शन आहे कृपा करून आपण आमच्या ज्युनियर इंजिनियरला आणि महापालिकेला आपण कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या अनधिकृत कनेक्शन नियमानुकूल करून घ्या. नाहीतर आता तुम्ही तुमच्या अनधिकृत कनेक्शन आम्हाला नक्कीच एक्झॅक्टली कुठे घेतले गेले, कशा पद्धतीने घेतले गेले हे आम्हाला समज येणार आहे.